नमस्कार मित्रांनो, Pune Property Bazaar या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहे. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओचे नवनवीन नोटिफिकेशन मिळेल. चला तर आता आपण प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेऊयात. ही प्रॉपर्टी आपली वाघोली महानगरपालिका लगत वेगाने विकसित होणाऱ्या केसनंद गावामध्ये आहे. या ठिकाणी आपण आदित्य डेव्हलपर्स निर्मित कृष्णकुंज धाम येथे 1 ते 11 गुंठ्याचे बंगलो प्लॉट्स विक्रीसाठी घेऊन आलेलो आहेत. तर त्या बंगलो प्लॉट संदर्भात आता आपण डिटेल्स माहिती घेणार आहोत. वाघोलीपासून अगदी जवळ असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. केसनंद गाव या ठिकाणी ही प्रॉपर्टी आहे. या प्रॉपर्टीमध्ये वेगवेगळ्या प्रकारची त्यांनी उपलब्ध सुविधा दिलेली आहेत. त्या संदर्भात आता आपण डिटेल्स माहिती घेणार आहोत. सध्या तर आता आपण प्रॉपर्टीचे लोकेशन पाहिले. टाटा येजाकी आणि राधा स्वामी येणे प्लॉट शेजारी ही आपली प्रॉपर्टी आहे मित्रांनो. या प्रॉपर्टीमध्ये तुम्ही वेगवेगळ्या साईजचे प्लॉट घेऊ शकता मित्रांनो. 1 ते 11 गुंठ्याचे हे आर झोन असलेले प्लॉट या ठिकाणी उपलब्ध आहेत. या प्लॉटमध्ये तुम्हाला प्रशस्त असे वेगवेगळ्या साईजचे रोड दिलेले आहेत. 30 ते 25 फूट रुंदीचे रोड, अंतर्गत रोड या ठिकाणी त्यांनी दिलेले आहेत. या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक प्लॉटवरती त्यांनी नळ कनेक्शन दिलेले आहे. तसेच नेम प्लेटसाठी त्यांनी नेम प्लेट पण दिलेले आहेत या ठिकाणी. आणि आपण या ठिकाणी हा आजूबाजूचा परिसर पाहू शकता. संपूर्ण प्लॉटिंगला त्यांनी फ्री कॉस्ट कंपाऊंड केलेलं आहे या ठिकाणी तुम्ही. आणि या प्लॉटिंगचे जो बुकिंग करेल त्यांना यामध्ये त्यांनी बक्षीस स्वरूपात दुबई ट्रिप यांनी या ठिकाणी ठेवलेली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आजूबाजूचा परिसर पूर्ण डेव्हलप झालेला आहे. या ठिकाणी कन्स्ट्रक्शन चालू आहेत. सर्व सुविधायुक्त असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. रोडपासून जवळ असलेली तसेच अंतर्गत रोड असलेली ही फुल्ली डेव्हलप केलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. या ठिकाणी 24 तास पाण्याची सोय आहे आणि प्लॉटचे कनेक्शन पण या ठिकाणी दिलेले आहे. ही प्रॉपर्टी आपली रेरा प्रोजेक्टच्या जवळपास असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. तुम्हाला इन फ्युचर या ठिकाणी तुम्हाला सेपरेट सातबारा तसेच तुम्हाला ग्रामपंचायत नोंदणी पण या प्लॉटची होऊ शकते मित्रांनो. तर तुमच्या स्वप्नातील घर बांधण्यासाठी ही अगदी उत्तम सोय असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. या प्रॉपर्टीची किंमत ओनर हे 15 लाख रुपये प्रति गुंठा अशी सांगत आहेत. ही किंमत नेगोशिएबल किंमत असेल मित्रांनो. एकदा प्रत्यक्षात व्हिजिट करून तुम्ही ही प्रॉपर्टी पाहू शकता. अधिक माहितीसाठी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती संपर्क साधून तुम्ही या प्रॉपर्टी संदर्भात अधिक माहिती घेऊ शकता मित्रांनो. तर मित्रांनो, भेटूयात नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन. जर कोणाला प्रॉपर्टी सेल करायची असेल किंवा प्रॉपर्टी संदर्भात अधिक माहिती घ्यायची असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता मित्रांनो. आपल्यामार्फत प्रॉपर्टीची जाहिरात ही केली जाते मित्रांनो. तर भेटूयात नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन. धन्यवाद. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टी संदर्भातील नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल.